हाय नमस्कार सगळ्यांना. चला तुम्ही म्हणता ना अस्मिता ताई काल माहेरी आल्यापासून बिझी, ती बिझीच आहे. चाललंय एक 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 एक. आणि आता आम्ही चाललोय यात्रेला. तुम्ही म्हणसाल तर रात्री छबीन असतो. ए थांब थांब तुला दाव दे आधी, तुला लय माणसं ओळखतात. <laughs> म्हणतात इंदापूरची आत्या तुमची आम्ही ओळखतो. तर आत्या ही सगळी आल्यात होय, गाठी भेटी सगळ्यांच्या पडत्या, सगळे येतात.
हो.
परत इकडं मामा आहेत, मामांना बी बरेच जण इंदापूरचे सगळे ओळखत असतील होय मामा.
नीट दाखव मामा.
<laughs> ही काय
हा आत
मिरचीची बघायचा,
दिसलं का? हा हा
आत्या मामा.
मिरचीची बघायचा.
<laughs> आत्या आणि मामा आहेत ही. तर हिथली होय स्पेशल आत्या हे. ती गाडीत जाऊन बसली काय,
हा हा असन की आत्या.
कुठे गेली?
असं ना.
आणि इकडं आजी आहे. तर सगळ्यांना आता सगळ्यांचं कसं आवरून झालंय छानपैकी. आणि आम्ही सगळी सोबतच चाललोय यात्रेला होय.
हा
येताना आता जाताना ही ह्यांच्या गाडीत जाते आणि येताना हाय आमची गाडी मग माघारी.
हा येतो येतो.
हा हा. आणि इंदू आजी <laughs> ती म्हणते आय लय भारी बोलती. नाही आवडते सगळ्यांना व्हिडिओ ही सगळं. बरेच जण कमेंट पण करते ताई तुमच्या आज्या वगैरे सगळ्या तिकडल्या लय भारी इथं छान आहे. तर इकडं आजोबा आहे, तर आजोबा गाडी चालल्यात. आजोबा हे ग
बोला की.
गाडी चाललाय तुम्ही, कुस्त्या बघाय थांबणार आहे काय?
कुस्त्या नाही ते खेळणं नाही.
बर बर चालतंय.
ए ताय खाली उतर की हेड्याव काढाय तुझा तुझा पळत तेवढा.
<laughs> उतर खाली. आहे मा ही राहिली. ही आहे आमची श्रेया. काय आतमध्ये बसून दाव का? शुभ्रा आमची राहिली, तिला घ्यावं. धावती सगळ्यांना धावती तुम्हाला. हा हा सगळ्यांना धावती. हम्म घे की रुमाल कुठे का मम्मी त्यांचा धुतल्याला? मम्मीला धावती परत गाडीत बसल्या. शुभ्राला बघा ती आत्या ही दाखवती वाईस. व्हिडिओ मोठा होईल छान, तुम्हाला सगळ्यांच्या ओळखी पाळखी भेटत्याला. चला ती चालल्यात. आ ही दुसरी आत्या होय. ही आत्या लय वेळा बघितली तुम्ही, आमच्या इकडे येत असती सारखं होय.
हाय. हा.
तीच येत नाही, तिला आता सांगून सांगून कटाळली. मामा काय सोडायला आलत का नाही? नसतेला आलं मामा.
नाही आले.
आत्या म्हणजे ह्या आत्या बरंच आली ती, आणि आता आज चालली पण आहे. दोन दिवस झाला आली ना आता चालली. तर तिची एक मुलगा आणि मुलगी दोघं आल्यात, एक नाही. शुभ्रा तिकडे गेली होय हो. चला शुभ्राला दाखवती. हा काय चिल्लर पार्टी कशी बसली आहे का?
बसायचंय का?
बसायचं का? ही आणि ही ही त्या आत्याचं आणि मामाचं, आणि ही आहे ना ही त्या आत्याचं आता तुम्हाला लावलेलं.
दाद्या हाय कर. टीव्हीत टीव्हीत दिसणार उद्या तो.
हाय कर की, <laughs> हाय कर की.
हाय कर हाय कर हाय कर.
हाय कर विहान, हाय कर की.
ही विहान, ही आरुष आणि हा अथर्व, ह्या तिघांची नाव येतं. आणि इकडं सृष्टी, थांबा सृष्टी मागणं दाखवती. सृष्टी आमची लई छान आहे, नाजूक एकदम मस्त आहे सृष्टी. इकडं सृष्टी या. तर चला ही त्यांची गाडी तिकडं वाटव पप्पानी तर तिकडली गाडी आमची काढली. तर सगळी सोबतच तिकडं हाय करा हाय तिथनच. <laughs> तर हा ती बी दावाची की गंगू आजी कुठे गेलेत काय माहिती, सगळी फॅमिली गेल्या वय. ही आमची परी आहे का नाही? परी परी पण खूप हुशार आहे, है का नाही परी? शाळेत ही कितवीला आहे ग तू?
दुसरीला आहे.
दुसरीला आहे शाळेत. हा
धरा.
आणि इकडं काकी आहे इथं,
साडी का असं नेसलाय तुम्ही?
इकडं काकी आहे तर काकींचं बी आवरलंय.
हम्म चला.
चला उरका, हाय का नाही? परी मचुली म्हणजे ही श्रेया.
ए वर बघ ते हळद नुसती
काय एडिट वय?
धरायचं आता.
नाही नाही एडिटची नाही काय गरज ह्यात, म्हणजे काय घेतच नाही आपण, लगेच स्टॉप करतो ना, त्याच्यामुळे नाही काय एडिटची. आणि आमची शुभ्रा पण आवाज देते या. शुभ्रा संजू काकाचा आवाज, हे संजू काकाच आहे का? हा तुला जावती मग काकाकडे जाते आहे का नाही? कोण आहे? शुभ्रा आहे का? शुभ्रा ही, हा तिला पण दावायचं. ही आहे श्रेया. तुझं नाव काय? श्रेया. श्रेया आहे का? इकडे ही आहे तर. काय म्हणता मग, कसं वाटतं यात्रेला येऊन?
काय नाही, चांगलं वाटतंय.
हा <laughs> आम्ही महालक्ष्मीला ना, आता तुम्हाला तर माहिती आहे सहा सहा महिन्याचा गॅप असतो, तर येतो. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. एक काका एक राहिला, थांबा काकाला पण दाखवती. तिकडं पप्पाकडे जाती, इकडं अजून एक आजी, तर सगळी ऑल फॅमिली, ऑल फॅमिली सगळी. होय, चष्मा फिष्मा घालून टकाटक काकांनी आवरले. ही काका आहे माझा, आहे का नाही? <laughs> हसतेत काकी. काकीला म्हणा की हसू नका.
जत्रेतला जत्रेतला चष्मा आणलाय ना.
<laughs> नाही क्वालिटी ब्रँडेड आहे या, छान दिसतोय पण. <laughs> हे
जत्रेतला आणलाय स्वस्तातला.
<laughs> नाही मग आता आपण कशाला चाललोय भाई? जत्रेतलं सगळं छान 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 हुडकून घेऊन यायचं, जे आवडेल ते स्वस्त असं तसं.
काय घ्यायचंय का आणि तो का आता तू-
नाही चप्पल घातली, लय वॉकिंग करायचं या, मग हिलचं सँडल आहे त्याच्यामुळं तिथं सारखं जाय जाय तिथं ती फेरजाऱ्या मारा लागतात ना. मम्मीचं आवरून झालं, चला.
चला.
हम्म शुभ्राची वॉटर बॅग घेतली का त्यात? शुभ्राची वॉटर बॅग, पाण्याची बाटली, सगळं आवरून ही करून अशी आमची चार घराची फॅमिली. चार म्हणजे आजी आजोबा, तरी गंगू आजी ती गेली पुढे लवकर गेली कारण की आवरायचंय म्हणून. तिकडं पप्पा आहे तर चला.
चला की.
हा चला आत्या चालली, बाय बाय आत्या, बाय सगळ्यांना.
चला बाय बाय.
तू राहिली की <laughs> बाय बाय.
बाय बाय.
हा चला काकी, परे चल. काका तुम्ही कशा येता?
यायच्यात गाडी.
बर बर चला चला. गाड्या टेन्शन नाही, दोन गाड्या तर किती माणसं बसू शकतात असं काम आहे. शुभ्रा कुठे गेली? हा <laughs> पप्पा आणि शुभ्रा. होय शुभ्रा काय? चला गाडीत बसायचं पिप मध्ये. बाय बाय कर सगळ्यांना.
बाय बाय
आजी बसली म्हणती.
आजी आजी नको बरं.
तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि ह्यातलं कुणाला तुम्हाला कुठं दिसलं तर ओळख द्या, अस्मिता ताईचं आहे कुणीतरी म्हणून. बरेच जण म्हणजे आमच्या मम्मी पप्पाला बी करमायला गेल्या ओळखलं होतं ना पप्पा तुम्हाला? करमायला गेल्या म्हणले होते अस्मिता ताईची आई वडील इथं असं.
तिला दुसरा शर्ट घालायचा होता का फटलाय ओके ते.
तर बाय.